शेतकरी संघटनेची भूमिका काय असावी अनेक वेळेला चर्चा झाली आम्ही एक विचारधारा घेऊन राजू शेट्टी साहेबांची विचार धारा घेऊन या विभागामध्ये काम करणारे एक राजू शेट्टी साहेबांचे एक संघटक म्हणून आपण काम करत असतो दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये आम्ही राजेश पाटील साहेबांना पाठिंबा जाहीर केला होता दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा अधिकृतरित्या राज्यसाहेबांना पाठिंबा जाहीर केला होता आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं आणि आमचं काय फारस जमत नव्हतं पुढे विस्तार भविष्यात जमेल की नाही मला माहिती नाही पण या निवडणुकीमध्ये दोनच उमेदवार एक तर भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसला तिसरा पर्याय दुर्दैवानं तयारच व्हायला नाही जे दोन गटामध्ये ही निवडणूक विभागली गेली आणि अशा वेळेला आम्ही सगळे धर्मसंकट सापडलो की बाबा नेमका पाठिंबा आपणाला कुणाला द्यायचा एकतर आम्ही राजेश पाटील साहेबांच्याकडे आम्ही होतो त्यांना पाठिंबा द्यायचं म्हटलं तर मगाच्या आमच्या सगळ्या मित्रांनी सांगितलं सगळा इतिहास की आम्हाला त्या आघाडीतून उमेदवारी मिळाली नाही आणि दुसरं भाजपशी आमचं काही फारसं पटत नाही तर बर की किर ऊस दराचा प्रश्न असू देत किंवा त्या शक्तीपीठ महामार्गाचा प्रश्न असू देत आणि यामुळे आम्ही नेमकं खूपच अडचणीमध्ये आलो की आता कोणाला मत द्यायचं मग राजू शेट्टी साहेबांना विचारलं की बाबा आमची अशा पद्धतीची अडचण झाली साहेब आम्ही कोणाला मतदान करायचं राजेंद्र करण्यासाठी म्हणता आम्ही झाला मतदान करायचं मग त्यांनी थोडस आम्हाला सगळं इतिहास काय काय आहे कोण कोण उमेदवार आहेत कसे कसे आहेत ते सगळे विचारले मग आम्ही सांगितले की बरुमानाची सोन ज्योतिताई इथं उमेदवार आहेत अरे मग तुम्हाला अडचण काय म्हणाले जो माणूस हाडामासाचा आहे जो माणूस कार्यकर्त्यांचा आहे जो सत्तर वर्षे इथं काम करायला आला आहे त्यांना पहिला पाठिंबा एक विचारधारा घेऊन जो माणूस जातो आहे जो जाणार आहे अशा व्यक्तीच्या पाठिंबा तुम्ही राहा अशा पद्धतीचा आदेश राजू शेट्टी साहेबांनी आम्हाला दिला राजेंद्र गडकर साहेबांना आम्ही सुद्धा कालच भेटलो म्हणजे हे सगळे जे आम्ही जो विचारधारा घेऊन जातोय एकोणीसशे पंच्याण्णवला अण्णा ज्या आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर या भागामध्ये त्यांना सिंचन व्यवस्था जी निर्माण केली कृष्णाखोऱ्याच्या माध्यमातून आमच्या वाट्याला आलेलं चंदगडच्या वाट्याला आलेलं पाणी त्याने अडवलं आणि त्या माध्यमातून हा विभाग जो आहे तो हरित क्रांती झाली सुजलाम सुफलाम हा विभाग झाला आणि त्यानंतर ऊस चळवळीचं आंदोलन जी पेटली गेली त्यामध्ये अन्नांची विचारधारा ही अत्यंत महत्वाची त्या निवडणुकीच्या माध्यमातून आमचे मित्र देसाई साहेबांनी विरोधकांच्या दे वरती खूप टीका केली मला वाटतं की विरोधकांच्या वरती टीका करण्यापेक्षा अण्णांचे कार्य जितकं का उत्तुंग आहे की त्या उत्तुंग कार्यामध्ये हे विरोधक म्हणजे काहीच <laughs> नाही <laughs> किती मोठं काम आहे आणि किती एवढं मोठं उत्तुंग असणाऱ्या कामाचा एवढा मोठा डोंगर अण्णाने उभा केलेला असताना या निवडणुकीच्या माध्यमातून त्यांची सून युती आहेत किंवा आमचे तुर्केवडी घराचे घाडाचे कार्यकर्ते सरपंच अनेक वर्ष कारव्यासारख्या गावामध्ये त्याने कारवे गाव आदर्श गाव निर्माण करण्यामध्ये त्यांचा वाटा आहे असे शिवाजीराव तुपारे आम्हाला नाही जरी विचार जरी उमेदवारी मिळाली तर आमचा वारसा नेणारे पुढे आमच्या हक्काची माणसं ही या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्यासमोर येत आहेत आणि ह्या माणसाला पुढे आपण पाठवायचं आहे मी या निमित्तानं मी मुद्दाम मला आठवलं म्हणून सांगतो दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही मध्ये राजेश साहेबांना लीड दिलं राजेश साहेब आमदार झाले दोन हजार चोवीस मध्ये बाबूराव वगैरे सगळी मंडळी होती शिवाजी भाऊना लीड दिलं शिवाजी भाऊ आमदार झाले आता ज्या निवडणुकीमध्ये आम्ही तुम्हाला लीड देणार म्हणजे तुम्ही म्हणजे आम्ही ढोलगरवाडी गावामध्ये जो काही विचार एकदा आहे तो विचार पेरला गेला अण्णांचं तर मला वाटतंय घरटी ओळख आहे कुठल्याही कार्यक्रमाला अण्णा येतातच मी सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून थोडासा अस्वस्थ होतो सकाळ सकाळी अन्ना यायचे दुपारी यायचे रात्री फिरायला लागले आणि बाबा माणूस काय रसायन आहे किती फिरतोय एवढं काम करतोय प्रचंड काम करतोय असं व्यक्तीला या अण्णा एक व्यक्ती आहे आणि ह्या व्यक्तीला आपण या निवडणुकीच्या माध्यमातून काही लोक अडचणीत आणायला लागलेत आणि अडचणीत आणणाऱ्या अण्णाला आपण सगळ्यांनी दाखवून द्यायला टायगर टायगर जिंदा आहे टायगर आपण दाखवून देण्याची वेळ आली आहे ही जर आपण जर आपण जर अण्णाची ताकद जी आहे अण्णा हे काय साधं व्यक्तिमत्व नाही लक्षात ठेवा अण्णाच्या पाठीमागे असणारी जनता ही काय पैशाने जाणारी नाही नोटानं वाहत जाणारी आहे वाहत न जाणाऱ्या ह्या व्यक्तीला किंवा त्यांच्या जे काही उमेदवार जे अण्णांनी उभा केलेले आहेत या उमेदवारांच्या पाठीशी आपली शक्ती सर्वांनी मिळून लावली पाहिजे की ताकद लावली पाहिजे अण्णा काही वेळेला भावनिकून म्हणाले अण्णा म्हणाले की माझी शेवटची इलेक्शन आहे अण्णा तुम्ही सारे पाटील आहात एकशे तीन वर्ष तुम्हाला पुढे <laughs> <laughs> सुद्धा सारे पाटील सुद्धा नंतर दुर्धाप काळामध्ये आमदार झाले खूप मोठं काम अण्णांनी या विभागामध्ये केलेलं आहे थोडेसे राजकीय परिस्थितीमध्ये चढउतार होत असतात माणसाच्या जीवनामध्ये सुद्धा चढउतार होत असतात हे आपण स्वीकारले पाहिजेत आणि स्वीकारून आपल्याला नव्या जोमानं अण्णांचे जे काम, काम, का काम जे आहे त्यांचा वारसा जो आहे त्यांचं कामकाज जे आहे काम करण्याची पद्धत जी आहे ही पद्धत कुठल्याही नोटाच्या माध्यमातून येणारी नाही कुठल्याही अस्थिर विचारातून येणार नाही आणि म्हणून ही सगळी मंडळी जी आहे अण्णांच्या विचारातून आलेली आहेत काही काही वेळेला म्हणतात की इकडं लीड आहे तिकडं लीड आहे इकडं आहे तिकडे आहे कुठंही काय लीड नाही लीड आहे ते ज्योतिताच आहेत लीड आहे ते शिवाजी आहेत त्यामुळे आपण हा विचार त्याच्या कोपऱ्यापर्यंत पोचवला पाहिजे काही काही वेळेला आपण बिंदास्पणे राहतो सगळ्यांच्या ठिकाणी उमेदवार पोचतीलच असं नाही सगळ्याच ठिकाणी अण्णा पोचतीलच असं नाही पण आपण जितके जमलेलो आहोत त्या जमलेल्या लोकांनी अण्णांचे विचार काय आहेत अण्णांचं काम काय आहे नवीन उमेदवारांचं काम काय आहे हे जर आपण जर जर आरसा त्यांना दाखवला काही वेळेला ही आमची नवीन पिढी जी आहे ती नवीन पिढी विसरते पाणी कुणी आणले विसरते त्यांना वाटते वरून आला आणि हे सगळं याय लागलंय त्या नवीन पिढी मग ते कुठेतरी नोटेच्या माध्यमातून कुठेतरी वेगळ्या माध्यमातून कुठेतरी वेगवेगळ्या साध्या साध्या आम्ही ही नवीन पिढी बळी पडते आणि बळी पडल्यामुळे जे बाप एकीकडे राहतोय आणि पोरगा एकीकडे राहतोय अशी परिस्थिती दुर्दैवाने निर्माण होते नवीन पिढीला सुद्धा या हरित क्रांतीचे कोण जनक आहेत या दुग्ध क्रांतीचे कोण जनक आहेत हे पोरांना पटवून द्यायला पाहिजे समोरचा उमेदवार कोण आहे हे आरशेत लोकांच्या पर्यंत पोहोचवले पाहिजे आणि हे आरशेत पोहोचवण्याचं काम ही आपले सगळे जबाबदार मंडळींचं आहे हा विचार आपल्या सर्वांचा आहे आणि हा विचार जर तरुण पिढीपर्यंत जर आपण जर पोचवला त्याला काय माहीतच नाही हे नवीन जी जी आहे, है अपले आधर आधर जे येणारे जे आहेत त्यांनाच वाटतं हे सगळे आपले आदर्श आहेत दुर्दैवानं दोनशेची नोट दोन हजारची नोट नाही तर ते उमेदवारांना सोपं केलं असतं दोन हजार वाटायला पण अलीकडे गुगल वरती सुद्धा पैसे पाठवावे लागलेत दुर्दैवानं ह्या सगळ्या बाबीचा आपण जर विचार केला तर आपणाला जे काही अण्णांचे विचार आहेत अण्णांची जे एकंदरीत कार्यशैल आहे त्यांना या विभागाचे आमदार शिवाजी पाटील यांनी सुद्धा त्यांचं योगदान सुद्धा आता खूप मोठ्या पद्धतीचं मुख्यमंत्र्यांच्या कोरा चेकच आहेत त्यामुळे या भागाचा आपणाला विकास करायचा असेल तर आपण या अधिकृत उमेदवार दे ज्योतिताई आणि शिवाजी तुपारे यांना आपण मतदान करायचं आहे फक्त मगाशी म्हटल्याप्रमाणे दिग्विजय म्हटल्याप्रमाणे फक्त निकालच बाकी आहे पण नऊ तारखेला गुलाल या लोकांच्या वरती आपणाला उजवायचं आहे त्यासाठी तुम्ही आम्ही कंबर कसून जिथं जिथं चिन्ह पोचवण्याचं काम जिथं जिथं अण्णांचे विचार पोचवण्याचं काम आपण तुम्हाला आम्हाला करायचं आहे आमचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील साहेबांचा सुद्धा त्याला पाठिंबा आहे सगळ्यांचा पाठिंबा असल्यानंतर फारसे अडचणी येणार नाही पण आपण तरीही आपण गाफील राहून चालणार नाही जो विचार जो आहे हा विचार राजू शेट्टी साहेबांचा जो विचार जो आहे तो अण्णांचा विचार आहे आणि तेच म्हणजे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला पाहिजे सर्वसामान्य सामान्य माणसाला न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये अण्णांचं पाळड हे कायमच जड आहे ते का अशा नोटांच्या बंधना सहजपणे उचलणार नाही हे दाखवून देण्याचं काम समाजाचं आहे लक्षात ठेवा समाजाचं काम म्हणजे असं होऊन जाईल की भविष्यामध्ये की जिल्हा परिषदेची निवडणूक लढवायचे पंचायत समितीची निवडणूक लढवायचे आणि ग्रामपंचायतीचा सरपंच व्हायचा आहे तर बंडलांच्या माध्यमातूनच तर होता येईल असं जर झाले असते तर सगळेच उद्योजक सगळेच टाटा करला अंबानींच्याकडे देशाची संपत्ती देशाची सूत्र असते पण तसं होऊ द्यायचं नाही आहे आपणाला खरा उमेदवार आपल्याला निवडायचा आहे खरा चेहरा आपल्याला दाखवायचा आहे आणि दाखवण्याचं काम सुद्धा आपलंच आहे हे आपण मताच्या माध्यमातूनच करणार आहोत आणि मताच्या माध्यमातून करण्याची जबाबदारी समाजानं ही आपल्यावरती टाकलेली आहे चांगल्या लोकांच्या वरती आहे आणि या पंचकृषीमध्ये <coughs> अण्णांचे विचार जे आहेत अण्णांचं कार्य जे आहे हे सर्व लोकांच्या पर्यंत निश्चितपणे पोहोचलेलं आहे पुन्हा <coughs> त्याला एकदा नव्यानं आपणाला उजळणी द्यायची आहे या निवडणुकीच्या निवडणुकीचं कामच ते असतं की लोकशाहीच्या माध्यमातून विचार लोकांच्या पर्यंत पोचावेत हे विचारच जे आहेत ते विचार एकमेकांच्या पर्यंत पोहोचून लोकशाही कशी सुदृढ होईल लोकशाहीचं पाळ समाजातील घट इतर लोकांच्या पर्यंत कसे पोहोचतील हे आपणाला दाखवून देण्यासाठी ज्या निवडणुका आहेत निवडणुका काय पैसे घेण्यासाठी नाहीत लोकश निवडणुका काय बंड घेण्यासाठी ना नाही आहेत निवडणुका हे विचार दाखवण्यासाठी आहेत या ज्योतिता मागच्या महिला आणि सभापती सभापतीपद त्यांनी भूषवलेलं आहे आणि आपण जगदा निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदेचा अध्यक्षपद सुद्धा मिळालं तर तुम्हाला आम्हाला सर्वांना आनंदच आहे पहिली आपली जबाबदारी कोणती जर असेल तर ती आपल्याला जिल्हा परिषदेचं सदस्य मिळवून देण्याची आणि तिथून पुढची जबाबदारी अण्णांची असेल या भागातले नेते शिवाजीराव भाऊनची असेल आणि ती जबाबदारी ते पार पाडतील पण आपली जबाबदारी पहिला अशी आहे की सात तारखेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण जास्तीत जास्त मतांनी कसं निवडून येईल याची आपण तुम्ही आम्ही काळजी घेऊया स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून मी राजू शेट्टी साहेबांनी सूचना केल्या पद्धतीनं या निवडणुकीमध्ये मग ते अण्णांच्या विचाराला आणि पर्यायानं भारतीय जनता पक्षाला या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आहे निवडणुका सात तारखेला निकाल होईल त्यानंतर आमची जी रस्त्यावरची लढाई आहे सर्वसामान्यांची लढाई